अनिरुद्ध बनकर आपल्या गाण्यामध्ये म्हणतात की होत ओसाडलेलं रान कस भरून आलंय छान, होत ओसाडलेलं रान कस भरून आलंय छान, भीमाईची करणी बोले ही धरणी, जय भीम स्वाभिमानान, जय भीम स्वाभिमानान, अशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान, अशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान. काल शिकायला होती बंदी, दिली भीमान नामी संधी. काल शिकायला होती बंदी, दिली भीमान नामी संधी. आज शिकायला पोर पोरी कस जाती विदेशामंदी. राहायला माडी फिरायला गाडी, हाती मोबाईल फोन, हाती मोबाईल फोन. कशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान, कशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान. काल फटकच लुगड चोळी माय घालायची रोज रोज, काल फटकच लुगड चोळी माय घालायची रोज रोज. आज शालू पैठणी नेसून कशी करती सिंगार साज. हो भीमाच देण घालून सोन, कशी दिसती आली शान, कशी दिसती आली शान. अशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान, कशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान. काल लिहून ठेवलाय कायदा, आज सगळ्यांचा झालाय फायदा. काल लिहून ठेवलाय कायदा, आज सगळ्यांचा झालाय फायदा. पाहिन समाज सुटा बुटात असा भीमान केलाय वायदा. पाहिन समाज सुटा बुटात असा भीमान केलाय वायदा. असा कुणाचा जगात गौरव पहिला का इतिहासान, पहिला का इतिहासान. अशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या पोरान, अशी कमाल केली र दादा आई भीमाईच्या लेकान.